अंधार, प्रकाश आणि नियतीचा संगम. दिवाळी अमावस्येची रात्र आणि कन्या राशीचे गूढ नशीब. दिवाळीची अमावस्या हा शब्द जरी उच्चारला तरी त्यामध्ये अंधार आणि उजेड या दोन विरोधी शक्तीचा संगम दडलेला असतो. हीच ती रात्र जेव्हा विश्वासाच्या प्रत्येक कोपऱ्यात अदृश्य ऊर्जाचा संचार सुरू असतो. काही शक्ती प्रकाश वाढवतात तर काही अंधाराचे दार उघडतात. या रात्रीच्या मध्यभागी जेव्हा सर्व दिवे विझतात आणि घरभर फक्त एक तेल दिव्याची ज्योत मिणमिणते, तेव्हा विश्वातील सूक्ष्म स्पंदनं माणसाच्या घरात उतरतात. 2025च्या या दिवाळी अमावस्येची रात्र मात्र इतर प्रत्येक वर्षापेक्षा वेगळी आहे, कारण यावेळी ग्रहांच्या रचनेत निर्माण झाला आहे एक दुर्मिळ योग. सूर्य, चंद्र आणि केतू यांचा अद्वितीय संगम, जो पृथ्वीवरील 12ही राशींमध्ये फक्त कन्या राशीवर थेट परिणाम घडवणार आहे. हा योग केवळ भौतिक नव्हे तर आध्यात्मिक जागृतीचा आरंभबिंदू आहे. कन्या राशी या पृथ्वी तत्वाच्या राशीवर बुधाचे अधिपत्य आहे. बुद्धी, विवेक आणि सत्य या तिन्ही गुणांचा संगम. पण या अमावस्येला बुध स्वतः शनीच्या दृष्टीत येणार आहे. म्हणजे कन्या राशीच्या व्यक्तींसाठी ही रात्र होणार आहे कर्माचे पुनरावलोकन आणि जीवनातील अदृश्य शक्तींशी संपर्काचा काळ. या रात्री एक दैवी पाहुणा येणार आहे, पण तो माणूस नाही, आत्मा नाही आणि देवताही नाही. तो आहे नियतीचा दूत, जो कन्या राशीच्या घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवेल. त्याचं आगमन म्हणजे ब्रह्मदेवाच्या योजनेतील एक मोठं पान उघडणं, जिथे तुमच्या आयुष्याचं पुढचं प्रकरण लिहिलं जाईल. काहींसाठी ही रात्र आशीर्वाद ठरेल, काहींसाठी आरसा आणि काहींसाठी आरंभ. या लेखात आपण समजून घेऊ काय येतो हा पाहुणा फक्त कन्या राशीच्या घरी, त्याचं नाव ऐकून अंगावर काटा का येतो आणि त्याच्या पावलांमागे दडलेला संदेश नक्की काय आहे. नंबर 1 आहे ग्रहस्थितीचं विलक्षण रहस्य. सूर्य, चंद्र, केतू आणि बुध यांचा दिव्य संगम. या अमावस्येच्या रात्री सूर्य तुळ राशीत, चंद्र त्याच राशीत आणि केतू कन्या राशीच्या द्वादश भावात स्थिर आहे. या योगामुळे कन्या राशीभोवती कर्मप्रबोधन वलय तयार होत आहे. हा काळ म्हणजे पाताळ ते स्वर्ग या दोन्ही ऊर्जांचा संगम, जिथे अदृश्य शक्ती माणसाच्या कर्माच्या बीजाशी संपर्क साधतात. केतूचा प्रभाव हा अध्यात्म, पूर्वज आणि अवचेतन जगाशी निगडीत असतो. त्यामुळे कन्या राशीच्या जीवनात या रात्री भूतकाळाचा, पूर्वजांचा आणि अपूर्ण इच्छांचा संगम होणार आहे. यावेळी बुधाचा शनीवरील दृष्टिक्षेप कन्या राशीला विचारांचे आणि सत्याचे दरवाजे उघडतो. त्यामुळे ज्यांचे कर्म शुद्ध आहे त्यांना या रात्री दैवी दर्शन मिळू शकते. नंबर 2 आहे का फक्त कन्या राशीच्या घरी ब्रह्मदेवाची योजना. कन्या राशी ही बुधाच्या अधिपत्याखाली असलेली कर्मशुद्धीची राशी आहे. ती कर्मफळाच्या मूल्यमापनासाठी निवडली जाते, कारण या राशीतील लोक स्वतःवर कठोर पण इतरांवर दयाळू असतात. दिवाळी अमावस्येच्या रात्री ब्रह्मदेव स्वतः कर्मचक्र पुनर्संतुलित करतात.
त्यावेळी प्रत्येक राशीत एक प्रतिकात्मक दूत पाठवला जातो. यावर्षी त्या दूताची दिशा कन्याकडे आहे, कारण 2025मध्ये कन्या राशीने अनेक भावनिक आणि मानसिक परीक्षा दिल्या आहेत. त्या परीक्षांचा निकाल या रात्री जाहीर होणार आहे. त्यामुळे दैवी पाहुणा फक्त कन्या राशीच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवेल. आता नंबर 3 आहे, नाव ऐकून काटा का येतो? कर्मदूत नरहरीचा गूढ परिचय. नरहरी हे नाव विष्णूच्या अवतारातून आले आहे, पण हा अवतार अर्ध मनुष्य अर्धसिंह या रूपात आहे. नरहरी दूत म्हणजे देवाचा तो प्रतिनिधी जो कर्माचं संतुलन आणि दैवी न्याय यांचं कार्य पार पाडतो. प्राचीन ग्रंथानुसार नरहरी जिथे पाऊल ठेवतो तिथे आधी शांतता असते, नंतर एक थंड वारा घरभर पसरतो आणि मग तेलाचा दिवा आपोआप हलतो. या उपस्थितीने शरीरात थरथर होते, कारण त्या क्षणी दैवी ऊर्जा थेट आपल्या मनावर प्रभाव टाकते. नरहरी कोणाचं वाईट करायला येत नाही, पण तो मन, आत्मा आणि कृती यांचं शुद्धीकरण करायला येतो. नंबर 4 आहे, उंबरठ्यावर पाऊल ठेवणारा पाहुणा. उपस्थितीची चिन्ह आणि अनुभव. कन्या राशीच्या घरात दैवी पाहुणा आला आहे हे ओळखण्यासाठी काही सूक्ष्म संकेत मिळतात. त्या रात्री 11:57 ते 12:45 हा कालखंड अत्यंत दैवी असतो. यावेळेत जर घरात अचानक थंड वारा आला आणि दिवे थरथरले तर ती उपस्थितीची पहिली खूण. जर देवघरातील अगरबत्ती आपोआप पेट किंवा धूर दिशाहीन पसरला तर दुसरी खूण. जर घरात कोणी नसतानाही घंटा किंवा झाडू आपटल्यासारखा आवाज आला तर दूत घराच्या उंबरठ्यावर आहे. यावेळी कोणतीही भीती बाळगू नये, कारण ही शक्ती परीक्षा घेण्यासाठी नाही तर मार्ग दाखवण्यासाठी आले असते. नंबर 5 आहे, तो का येतो? मागील जन्मातील अधुरं कार्य पूर्ण करण्यासाठी. कन्या राशीच्या व्यक्ती अनेकदा त्यांच्या कर्मचक्रात अपूर्ण वचन घेऊन जन्म घेतात. कधी कोणाच्या अश्रूंवर उत्तरदायित्व असतं तर कधी एखाद्या आत्म्याने दिलेलं वचन पूर्ण करायला असतं. अमावस्येच्या रात्री नरहरी तो करार पुन्हा जिवंत करतो. त्यावेळी काही कन्या राशीच्या व्यक्तींना स्वप्नात एखादी ओळखीची पण मृत व्यक्ती भेटते, जी त्यांना काही सांगते. ते म्हणजे संकेत की आता तुमच्या जीवनात कर्माची नवी फाईल उघडली आहे. हा काळ आध्यात्मिक ऋण फेडण्याचा असतो. नंबर 6 आहे, पुढे काय घडेल? बदलाची लाट. दैवी उपस्थितीनंतर कन्या राशीच्या जीवनात बदल झपाट्याने होतील. जुनी नाती संपतील, कारण ती कर्मशुद्धीला अडथळा ठरत होती. जे नातं आयुष्यभर दुखावत होतं त्याचा शेवट स्वतः नरहरीच्या हस्ते होईल. घरात नवे सदस्य किंवा सखोल विचारांचे लोक प्रवेश करतील. अनेकांना नवीन मार्गदर्शक, गुरु किंवा आध्यात्मिक शिक्षक मिळेल. काही जणांच्या आयुष्यात अचानक नोकरी, ठिकाण किंवा शहर बदल होईल, कारण नियती नव्या भूमीवर त्यांचा धर्म पूर्ण करणार आहे. नंबर 7 आहे, काय करावे? दैवी लाभ मिळवण्यासाठी प्राचीन उपाय. या रात्री योग्य तयारी केली तर ही भेट तुमच्या जीवनाला वरदान ठरू शकते. घराच्या उंबरठ्यावर पवित्र जल शिंपडावे. तांदूळ, हळद, तुपाचा दिवा आणि तिळाचा दीपक लावावे. देवघरात ओम नमो भगवते नरसिंहाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. पूर्वजांच्या फोटोपुढे नम्रपणे हात जोडून क्षमा याचना करावी. या रात्री घरात कुठेही आरसा झाकावा.
कारण दैवी शक्ती प्रतिबिंबावर सहज प्रभाव टाकते. या उपायांनी दूताचा आशीर्वाद शांती, समृद्धी आणि आत्मबल या रूपात मिळतो. आता काय करू नये? अंधारात भय नाही, शांती ठेवा. अमावस्येच्या रात्री कन्या राशीने काही नियम पाळले पाहिजेत. रात्री 11 ते 1 या काळात घराबाहेर न जाता ध्यान करावे. कोणत्याही अज्ञात आवाजाला विरोध न करता शांत राहावे. राग, अपशब्द, वाद यांचा त्याग करावा. घराच्या उंबरठ्यावर चप्पल, झाडू, धूळ किंवा लोखंडी वस्तू ठेवू नयेत. जर कोणाला स्वप्नात पाणी, आग किंवा जुने घर दिसले तर सकाळी उठून गायीला अन्न द्यावे. हे कर्मशुद्धीचं प्रतीक आहे. नंबर 9 आहे आगमनानंतर कन्या राशीच्या जीवनात होणारे खोल बदल. या दैवी साक्षात्कारानंतर पुढील 40 दिवस कन्या राशीसाठी परिवर्तनाचे असतील. आर्थिक स्थितीत अचानक जुने कर्ज फेडले जाईल, नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील, कौटुंबिक जीवनात घरातील जुने मतभेद मिटतील, एखादी मोठी आनंदवार्ता मिळेल, व्यावसायिक जीवनात तुमचं नाव प्रस्थापित होईल पण जबाबदारी वाढेल, आरोग्यात झोप सुधारेल, मन शांत राहील आणि जुन्या रोगांतून मुक्तता मिळेल. आध्यात्मिक जीवनात स्वप्नांमधून संकेत येतील, देवतांचा साक्षात्कार जाणवेल, ध्यान आणि अंतर्मनाशी संवाद वाढेल. आता ब्रह्मदेवाची योजना आणि नियतीचा अंतिम निर्णय. ब्रह्मदेवांचे नियम असे सांगतात की ज्यांच्या घरात अमावस्येच्या रात्री कर्मदूत येतो त्यांचा पुढील 12 वर्षांचा प्रवास ठरतो. कन्या राशीचा हा काळ म्हणजे नव्या जीवनाचा कराराचा आरंभ. ब्रह्मदेव या राशीला पुन्हा एकदा कर्मसंरक्षण म्हणून निवडत आहेत. नरहरी दूताचं आगमन म्हणजे कन्या राशीच्या व्यक्तींना पुढील जीवनात ज्ञान, सत्य आणि न्यायाचं साधन बनवणं. ही रात्र भयाची नाही, ती नव्या युगाची सुरुवात आहे, जेव्हा कर्म बोलतं आणि ब्रह्मदेव ऐकतात. दिवाळीच्या अमावस्या संपल्यावर लोक फटाके, आनंद आणि प्रकाशात रमून जातात. पण कन्या राशीच्या जीवनात या रात्रीनंतर काहीतरी शांत पण खोल बदल सुरू होतात. हे बदल बाहेर दिसत नाहीत, ते अंतर्मनात होतात, विचारांत, भावनांमध्ये आणि निर्णयांमध्ये. कारण नरहरी दूताचं आगमन म्हणजे तुमच्या आत्म्याला नवीन दिशा देण्याचं निमित्त असतं. ही रात्र म्हणजे केवळ दिव्यांची किंवा पूजा अर्चेची नाही, ती म्हणजे दैवी न्यायाचा क्षण. ज्यांनी मागील वर्षात सत्य, संयम आणि शुद्धता पाळली त्यांना या अमावस्येचा प्रकाश थेट आत्म्याला स्पर्श करतो. पण ज्यांनी फसवणूक, राग, असत्य किंवा लोभाने मार्ग बिघडवला त्यांच्यासाठी ही रात्र आरसा बनते. कारण नरहरी दूत फक्त शुद्ध आत्म्यालाच दर्शन देतो, पण अशुद्ध आत्म्यांना तो स्वप्नात चेतावणी देतो. कन्या राशीसाठी ही अमावस्या म्हणजे कर्मसंहिता नव्याने लिहिण्याची रात्र. ज्या घरात शांतता, श्रद्धा आणि प्रकाश आहे तिथं नरहरी दूताचा पाऊल खूण म्हणजे आशीर्वाद असतो. ज्या घरात राग, संशय किंवा लोभ आहे तिथे त्याची उपस्थिती म्हणजे सूचना, जागे व्हा, अजून वेळ आहे. ब्रह्मदेवाच्या नियती पुस्तकात आजच्या अमावस्येचं पान सोनेरी अक्षराने लिहिलं जाईल. कारण या रात्री कन्या राशीच्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू करण्याची संधी दिली जाईल. तो अध्याय भीतीचा नाही तर प्रकाशाचा, जागृतीचा आणि पुनर्जन्माचा. म्हणूनच या रात्री जर घरात एखाद्या दिव्याची ज्योत थरथरली तर घाबरू नका. जर थंड वारा स्पर्शून गेला तर मन स्थिर ठेवा, कारण कदाचित त्या क्षणी तुमच्या घराच्या उंबरठ्यावर दैवी पाहुणा नरहरीदूत पाऊल ठेवत असेल. तुमचं कर्म तपासायला नव्हे तर तुम्हाला स्वतःच्या सत्याच्या दिशेने जागं करायला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.